दरम्यान काल जिथे पूल पडला तिथे कुंडमळ्याजवळ सध्या ड्रोनद्वारे पाहणी सुरू आहे. आज सतर्कता म्हणून आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा पाहणी करण्याच्या दृष्टीने ड्रोनद्वारे आता अशा पद्धतीने नजर ठेवण्याचा विचार प्रशासनाने केला आहे, जेणेकरून कोणी बेपत्ता तर नाही ना याची खबरदारी घ्यावी असा यामागचा विचार आहे. आपले प्रतिनिधी नाझीम मुल्ला तिथे उपस्थित आहेत, ते आपल्याला अपडेट देतील. नाझीम,
आत्ता आपण बघू शकतो की इथं ड्रोन जे आहे ते या ठिकाणी सोडलेलं आहे आणि ड्रोनच्या द्वारे सुद्धा या ठिकाणी सर्च ऑपरेशन जे आहे ते इथं केलं जात आहे. ड्रोन ऑपरेटर आत्ता बघा या ठिकाणी आपल्याला दाखवत आहेत की नेमकं काय या ठिकाणी सुरू आहे. मावळचे तहसीलदार vikram deshmukh सर यांच्या अंडर हे सगळं सर्च ऑपरेशन सुरू आहे. सर, आत्ता काय काय आपण सर्च ऑपरेशन करतोय? आत एक बोट पण सोडल्याचं कळतंय.
सर्च म्हणजे फक्त प्रिकॉशन म्हणून आपण एक बोटमध्ये सोडलेली आहे. त्याचबरोबर ड्रोनच्या सहाय्याने आपण ड्रोनही पाठवलेला आहे, त्याच्या आधारे आपण शोध मोहीम घेत आहोत.
ड्रोनच्या द्वारे आपण काय काय सर करणार आहोत या ठिकाणी? कारण असंही म्हटलं जाते की काही जण मिसिंग असण्याची शक्यता आहे.
मिसिंग तर आमच्याकडे आत्तापर्यंत कुठलं रिपोर्टिंग नाही आहे. पोलीस स्टेशन किंवा आमच्या कंट्रोल रूम किंवा फोनवरती असं कुठेही मिसिंगचं कुठलीही माहिती नाही आहे. परंतु आपण ॲज अ प्रिकॉशन म्हणून एक बोट, त्याचबरोबर ड्रोनच्या सहाय्याने फक्त प्रिकॉशन म्हणून ही काळजी घेत आहोत.
आता ही जी बोट येते ती आपलं सर्च ऑपरेशनचाच हा भाग आहे.
येस, ती सर्च ऑपरेशनचाच भाग आहे.
सर, आता हे ड्रोनच्या साह्याने आपण पुढचे किती वेळ अशा प्रकारे सर्च ऑपरेशन या ठिकाणी करण्याचं नियोजन आहे?
ॲज अ प्रिकॉशन म्हणून फक्त एकदा ड्रोन सर्व बाजूनी पाठवत आहोत आणि बोट ही अजून मिसिंग तर कुठे नाही आहे, परंतु ॲज अ प्रिकॉशन म्हणून आपण ते करत आहोत.
सर, नेमके आत्तापर्यंत ज्या पद्धतीने माहिती समोर आली की 4 जणांचा मृत्यू झाला आहे, 51 जण यातून सुरक्षित बचावलेले आहेत, याच्यापेक्षा पलीकडे जाऊन काही आणखी माहिती प्राप्त होते का की किती लोक होते आणि कोणी काही मिसिंग आहे?
मिसिंग तर कोणी नाही, मी अगोदर सांगितल्याप्रमाणे फक्त 51 जण जे जखमी आहेत ते वेगवेगळ्या हॉस्पिटलला ॲडमिट आहेत. त्याच्यामध्ये pawan hospital असेल, myanmar hospital असेल, त्याचबरोबर aadhar hospital या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सर्वजण व्यवस्थित आहेत आणि सर्च ऑपरेशन फक्त आपण काळजी म्हणून या ठिकाणी घेत आहोत.
सर, कुंडमाळा इथून किती अंतरावरती आहे आणि इथं आपण सर्च ऑपरेशन करण्याचं का निर्णय घेतला?
नाझीम, या संदर्भामध्ये वेळोवेळी अपडेट घेत राहू. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.